नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण बघतोय की मराठीचा आपण दुरेगी वहीमध्ये लिहिण्याचा व्हिडिओ या ठिकाणी आपण बनवलेला आहे. दुरेगी मराठी लेखन आपण करतोय, त्याचबरोबर इंग्रजी या ठिकाणी 4 लाईन्समध्ये आपले मुलं लिहित आहेत. सुरुवातीला कसंही लिहिलं, काही लिहिलं तरी आपण एस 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 करतो, परंतु या ठिकाणी 4 लाईनची वही कशासाठी दिलेली असते आणि 4 लाईनमध्ये आपल्याला मुलांना आपण काही अक्षर या ठिकाणी दाखवतो, अप, डाऊन अँड मिडल किंवा मध्यभागी या प्रकारचे अक्षर असतात. तर या ठिकाणी आपण बघितलं तर फळ्यावर लक्षात येईल 1 2 3 4, 4 लाईनची वही असते. वरची लाईन खालची लाईन रेड कलरची असते, मधली लाईन ही ब्लू कलरची असते आणि मग ते अक्षर लिहिले जातात. ज्या अक्षरांना वरच्या साईडला दांडी आहे, वरच्या साईडला हाईट आहे ज्यांची, हे स्मॉल लेटरच्या बाबतीत चाललेलं आहे. कॅपिटल लेटर्स हे लिहिले जातात व्यवस्थित, स्मॉल लेटरच्या वेळेस आपण बघत नाही. तर स्मॉल लेटरच्या वेळेस या ठिकाणी आपण बघितलंय, थोडंसं आपण विस्तृतपणे या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी बघा, वरच्या साईडला ज्यांना दांडी असते ते लेटर 1 पासून सुरू होऊन 3 पर्यंत, कोणतंही लेटर जे आहे ते 3 लाईन्स मध्येच येतं. जर ते वर गेलं तर मग ते खाली 4 लाईन मध्ये येणार नाही ते अक्षर. तर डी चं उदाहरण या ठिकाणी आपण घेतलं, डी जे आहे 1 पासून सुरू झालं तर 3 ला ते एंड झाले. तर हे सगळे अक्षर जे आहे डी सारखे दिसणारे, ज्याला वरच्या साईडला दांडी आहे, वरच्या साईडला वाढलेले आहे ते अक्षर आहे डी, डी सारखा दिसणारा बी, मग के आहे, एल आहे, टी, एच आणि एफ आहे. ही जी अक्षर आहे ती वरच्या साईडला वाढतात, 1 पासून 3 पर्यंत येतात. 4 मध्ये यांचा काही भाग नाही. हे 7 लेटर्स आहेत जे वरच्या साईडला अप, वरच्या साईडला जातात. आता भाग येतो डाऊन, म्हणजे 4 नंबरच्या लाईन मध्ये जाणारे अक्षर आहेत ते आहेत पी. पीचा जो मध्यभाग आहे, जो पोटाचा भाग आहे, तो कधी पण मध्यभागीच राहतो आणि दांडी जी आहे खालच्या साईडला जाते, मग ती 4 लाईन मध्ये चाललेली आहे. मग याचे कोणतंही अक्षर 1 लाईन मध्ये जात नाही, ते आहे डाऊन लेटर्स. पी, पी सारखा दिसणारा क्यू, वाय, जी, जे, हे आहे 4 लाईन मध्ये जाणारे, खालच्या साईडला जाणारे, मग त्याच्या 1 लाईन मध्ये काही भाग राहत नाही. आणि जो मध्यभागी राहतो त्याला म्हणायचं पोटाचा भाग.
पोटाचा भाग. तर बघा इथं बी डी बी के यांचा पोटाचा भाग जो आहे तो मध्यभागी कधी पण राहतो. पी क्यू वाय जी यांचा पोटाचा भाग मध्यभागी राहतो. आणि आता शेवटी जे आहेत त्याला वर अप पण नाहीये, डाऊन पण नाहीये, म्हणजे वर पण काही नाहीये, खाली पण काही नाहीये, फक्त त्यांचा पोटाचा भाग आहे. ते अक्षर आहेत 14, 14. ए वर पण नाही खाली पण नाही, फक्त मध्यभागी. 2 आणि 3च्या मध्ये लिहिले जाणार. 1 मध्ये काही नाही येणार, 4 मध्ये काही नाही. A C E I M N O R S U V W X आणि झेड हे जे आहेत ते मध्यभागी राहणारे अक्षर आहेत. परत एकदा लक्षात घ्या, 7 लेटर्स असे आहेत ते वरच्या साईडला वाढतात, वरच्या साईडला जातात. 1 नंबर मधून सुरू होऊन 3 नंबर पर्यंत येतात. त्यांचा 4 मध्ये काही भाग नाही. आता असे काही लेटर आहेत, 5 लेटर, जे 4 मध्ये 4 नंबर लाईन मध्ये जातात, ते 2 पासून सुरू होऊन 4 पर्यंत येतात, त्याचा 1 नंबर मध्ये काही भाग नाही. आणि काही लेटर असे आहेत ते 1 मध्ये पण जात नाही, 4 मध्ये पण जात नाही. ते लेटर आहेत मध्यभागी राहणारे ए पासून ते झेड पर्यंत. लक्षात ठेवा, सराव करा, नक्कीच येईल. धन्यवाद.